हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, मी शिवलेली आहे कोंबडी बाही, जे आपण जे आहे सध्या आता खूपच ट्रेंडवर आहे, सगळ्याच बाया शिवते आहेत, तर मी पण शिवलेली आहे आणि एकदम फर्स्ट टाईम शिवलेली आहे. इथं कोणी शिवलेली नाही आहे, आमच्या मळ्यामध्ये कोणीच ही जी बाही आहे कोणी शिवली नव्हती आत्तापर्यंत, आणि म्हणजे माझ्याकडं तर शिवली नव्हती, त्याच्यामुळे मी फर्स्ट टाईमच शिवली. आणि तर बटन लावती हे बघा. तर यूट्यूबवर पण मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता आणि परत एकदा पण बनवणार आहे. तर ह्या ब्लाऊजची नाही बनवली, तर मी याचा जो बॅक साईड आहे तो मी तुम्हाला दाखवते. त्याची बॅक साईड मी निर्मला फॅशन मराठी चॅनलवर अपलोड केलेला आहे व्हिडिओ. तर हे एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते आणि एक साडी होती जी फॉलची साडी झालेली आहे, आणि दोन ब्लाऊज होते जे मी तयार केले. ह्या ब्लाऊजचं पण मी कटिंग आणि स्टिचिंग प्रिन्स कट ब्लाऊज आहे. इथे ते असा ते काय झालं, रात्रीचा व्हिडिओ शूट केला आणि तुम्हाला माहिती आहे रात्रीचा लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ जो आहे त्यांना अंधारातच दिसला. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, ताई अंधारामध्ये व्हिडिओ व्यवस्थित दिसत नाही, पण आता व्हिडिओ तर गेलाय, आता काय करणार आहे, नेक्स्ट टाइम मला मी परत एकदा चांगला व्हिडिओ शूट करीन. तर बघा, खूप छान ह्या ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे, पण आता ते ज्यांना समजन त्यांनाच आहे. तर पाहू शकता इतका छान ह्या ब्लाऊजला पफ वगैरे एकदम मस्त आलेला आहे. तर संपूर्ण मी कटिंग पण दाखवलेलं आहे आणि स्टिचिंग पण दाखवलेलं आहे ह्या ब्लाऊजचं. म्हणजे ब्लाऊज स्टिचिंग करताना संपूर्ण ब्लाऊजचं स्टिचिंग नाही दाखवलेलं, फक्त फ्रंट पार्टचं दाखवलेलं आहे. आणि बघा चौकोनी गाळा घेतलेला, एकदम छान आणि फिटिंग पण खूप मस्त बसती ह्या ब्लाऊजची. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट, तर आता आपण पेपर पॅटर्न पण देते. तर निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती मी नंबर पण सेंड केलेला आहे. ज्या मैत्रिणींना पेपर पॅटर्न घ्यायचे असतील त्यांनी त्या चॅनलवरती जाऊन नक्कीच हे करा. आणि ज्यांना ह्या प्रिन्स कट ब्लाऊजचे पॅटर्न घ्यायचे असतील त्यांनी व्हॉट्सअप करा, तर तुम्हाला नक्कीच घरपोच पेपर पॅटर्न मिळून जातील. तर अशा पद्धतीने आपला हा एक ब्लाऊज झाला आहे. एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते. तर हा ब्लाऊज पण दाखवते मी. तर मी इथं बटन लावतीये बघा आता अशा पद्धतीने. आता हा तर हे बघा, मी तुम्हाला ब्लाऊजचा गळा पण दाखवते. खूप सुंदर ब्लाऊजचा गळा पण घेतलेला आहे. आपल्याला हुका वगैरे टाकायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी गळा घेतलेला आहे. तर याचा पण मी निर्मला फॅशन मराठी चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांना बघायचा असेल त्यांनी नक्की बघा कशा पद्धतीने आपण स्टिच केलेला आहे म्हणून. आणि ही आपली बाही घेतलेली आहे, हे बघा. तर आता जास्त उजेड आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही कोंबडी बाही घेतलेली आहे. तर ह्या ब्लाऊजचा पण मी जे आहे ना व्हिडिओ नाही टाकलेला, याचा म्हणजे बाहीचा व्हिडिओ नाही टाकलेला, बाकी आपला बॅक साईडचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच्यानंतर हा पण प्रिन्स कटच आहे, तर पाहू शकता. आता सध्या जे आहे बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ना प्रिन्स कटच ब्लाऊज जास्त शिवतात, त्यामुळे मी अजून कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न जे आहे ते कटिंग करायला पण भरपूर वेळ लागतो, त्यामुळे मी आता सध्या कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न नाही देत. मी सध्या जे आहे प्रिन्स कट ब्लाऊजचे पॅटर्न उपलब्ध आहेत. जर ज्यांना घ्यायचे असतील त्यांनी निर्मला फॅशन मराठी ह्या चॅनलवर कमेंट करून नंबर घेऊ शकता, तिथं तुम्हाला मिळून जाईल. आणि पेपर पॅटर्न घ्यायचे असेल तर तिथं मला व्हॉट्सअप करा, कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअप करा. तर चला मी आता पटापटा ह्या ब्लाऊजचं बटन पण लावून घेते आणि हुक पण लावायची आहे आपल्याला.